एकदा केली की अशी चव तोंडावरतीच राहणार अशी टेस्ट आहे भाजीची आणि तुम्ही नक्की करून बघा. खूप छान आणि खूप टेस्टी चव आहे आणि चमचमीत खावीशी वाटणार असेल तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. तर Shradha's lifestyle मध्ये मी श्रद्धा तुमचं स्वागत करते आणि आपण आज खूप छान अशी भाजी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आपण सुरू करूयात. तर इथे मी चार शेंगा घेतलेला, तुम्हाला हव्या तशा तुम्ही घेऊ शकता. तर इथे बघू शकता आपण आता हे शेंगा कट करू कट करून घेणार आहेत आणि पुढचं कधीही थोडेसे वाळलेले असतं तोंड, त्यामुळे ते अगोदर काढून घ्यायचं आणि त्याची साल छान अशी काढून घ्यायची. जास्तीही आपल्याला साल काढून घ्यायची नाही आहे, फक्त मध्येपर्यंत र मध्येपर्यंत रस्सा मुरला जावा अशी आपल्याला शेंगाची साल काढून घ्यायची. तर बघू शकता अशा प्र प्रकारे तुम्ही शेंगाची साल काढून घेऊ शकता. तर हे पहा, असं मी काढून घेऊ शकतो आपण. मधला गर खावा खाता येईल असा आपल्याला शेंगा कट करून घ्यायच्या, एकदम छोट्या कट करायच्या नाहीत आणि एकदम मोठ्याही कट करायच्या नाही आहेत. तर इथे बघू शकता मी हे व्यवस्थित कट, जास्तीत जास्त जर कवळ्या आपल्या शेतात भेटतात तशा जर शेंगा असतील तर खूपच मस्त ताज्या ताज्या भेटतात. त्याची तर तुम्ही नक्की अशी ट्राय करून बघा भाजी, त्याची खूप वेगळी टेस्ट लागते. आणि हे बाजारातलं असल्यामुळे मी हे पुढचे थोडेसे सुकल्यासारखे असतात त्यामुळे ते मी काढून घेते फ्रेश. आता बघू शकता आपण छान अशा सगळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता मी इथे मोठा कांदा कट करून घेतलेला आणि टोमॅटो, एक टोमॅटो मोठा कट करून घेतला आहे. तर आता आपल्याला इथे शेंगा थोड्या अशा उकडायला ठेवायच्यात आणि तेच पाणी कसं होतं, तुम्ही जर आता ह्या ही भाजी अशी करता वेळेस तुम्हाला जर त्या अशा शेंगा जर तुम्ही न उकडता भाजीत रश्श्यामध्ये टाकून दिल्या तर रश्श्याची टेस्ट बदलते. त्यामुळे आपण थोडंसं अगोदर शेंगा आपण उकडून घेऊया आणि तेच पाणी आपल्याला भाजीला आपण यूज करू शकतो, न सांडून देता हेच पाणी आपण यूज करायचं. तर आता बघू शकता मी मीठ आणि ताटावरती झाकून ठेवले त्यात मीठ टाकून. आणि आता इथे आपण कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि छान कलर येऊ द्यायचा कांद्याला. बघू शकता तुम्ही खूप छान असं छान आपल्याला कलर आल्यानंतरच आपल्याला कांदा पूर्ण काढून घ्यायचा आहे. अजून थोडासा कलर नाही आला आहे, तर आता हे पहा असं पूर्ण थोडासा कलर आल्या, पूर्ण पाणी त्याचं निघून गेलं पाहिजे असं आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता बघू शकता असा कांदा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे.
तर आता आपण हे ना वाटण करायचं आपण कांदा टोमॅटोचं. तर आता इथे कांदा छान थोडा वेळ थंड करून घ्यायचा. कांदा एकदम डायरेक्ट फिरवायचा नाही मिक्सरला, थोडा थंड झाल्यानंतरच मग कांदा फिरून घ्यायचा. साधी सोपी आहे पण खूप टेस्टी झालेली. तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करून बघा. असं मी स्वतः केली आहे मी अगोदर टेस्ट, मगच मी तुम्हाला ही भाजी तुम्ही ट्राय करा असं सांगते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी ट्राय करा. तर बघू शकता इथे मी कांदा आणि टोमॅटोचं वाटण करून घेते. यात लसूणही घालू शकता तुम्ही, पण ह्यात लसूण घातलात ना तर ह्याला यामध्ये टोमॅटोचं पाणी असतं, तर ते फोडणीमध्ये लसूणची टेस्ट येणार नाही, म्हणून मी ह्यात लसूण नाही घातला आहे. तर आता इथे आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. एका बाजूला मी शेंगा उकडायला ठेवल्या होत्या, तेही उकडत आहेत, तोपर्यंत आपण फोडणी टाकून घेऊ शकतो. तर इथे बघू शकता मी तेल आणि जिरे मोहरी टाकून घेणार आहे. आता छान तडतडल्यानंतरच, कधीही जिरे मोहरी छान तडतडल्यानंतरच पुढचं साहित्य आपण कधीही टाकायचं फोडणीमध्ये. अगोदर कधीही दुसरं साहित्य टाकायचं नाही. आता बघू शकता लसूणसुद्धा आपण खूप सारा चेचून घेतलेला लसूण आपण टाकणार आहोत. तर छान अशा भाज्या मस्त करायच्या आणि छान आपण हेल्दी खाल खाया खाल्लं ना की हेल्दी राहतो आपण. तर घरी छान अशा कशा भाज्या करू शकतो आपण हे आपण नेहमी ट्राय करावं. तर साध्या सोप्या आणि घरी घरी बनवू शकतो अशाच भाज्या आपल्या चॅनेलवरती असतात. त्यामुळे तुम्ही नक्की आपलं चॅनेल बघत राहा आणि खूप छान व्हिडिओज असतात रेसिपीचे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला रेसिपी सगळी समजली जाईल. स्किप करत किंवा मग डायरेक्टली तुम्ही थोडंसं बघून सोडून दिलात की मग तुम्हाला नाही समजणार भाजी कशी बनवली ती. त्यामुळे तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघत चला. तर बघू शकता आता मी इथं कांदा आणि टोमॅटोचं वाटण फोडणीत टाकून दिलेलं आहे. लसूण खूप सारा टाकलात ना की भाजी आपोआप छान होते. तर बघू शकता आपण छान आता ह्याला कलर येईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि सतत थोडंसं हलवत राहायचं, कारण की स्टीलची कढई असते तर लगेच कट यायला सुरू होतो त्याला, त्यासाठी आपण हलवून घ्यायचं. आणि आता थोडंसं कलर आलेला आहे त्यामुळे मी त्यात काळा तिखट ॲड केलेलं आहे. आपलं घरचं काळं तिखट आहे, विकतचं अजिबात नाही वापरायचं. घरी होता होईल तेवढं आपण काळं तिखट, आपले मसाले घरचेच असतात त्यामुळे मी हे घरचंच काळं तिखट वापरले. तर बघू शकता भाजी फोडणीचा मस्त कलर बदललेला आहे तिखटामुळे.
हे पहा, अशा प्रकारे आपल्याला छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची. आता तिखट टाकल्यानंतर ते सुद्धा तिखट टाकल्यानंतरही छान परतून घ्यायची. छान असं खमंग वास आला की आपल्याला त्यामध्ये आता बघू शकता तुम्ही की छान असं तेलही निघत आहे त्याचं फोडणीतलं. तर आता इथे आपल्याला शेंग थोडंसं मी मिक्सरमधनं फिरवलेलं होतं, त्याचं पाणी मी थोडंसं टाकलेलं आहे, कारण की बूड लागू नये आणि करपू नये यासाठी मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आता. आणि आता आपल्याला छान असं परतून झाल्यानंतर अशी ट्राय केली ना तर मी खरंच सांगते आहे, इतकी छान झालेली भाजी सगळ्यांना खूप आवडली, घरी सगळ्यांनी आवडीने खाल्ली. तर आता इथे आपल्या शेंगा उकडून झालेल्या आणि मी त्यात आता टाकून देणार आहे पाणी. आता इथे तुम्ही त्यातलं सगळं पाणी टाकले, जरी तुम्हाला वरती पाणी लागणार असेल तर तुम्ही ते पाणी गरम करा त्याच पातेल्यात आणि मग तुम्हाला लागत असेल तसं पाणी ॲड करू शकता. पण थिकनेस थोडासा भाजीला असावा, एकदम पातळ भाजी केली की छान नाही होत. तर इथे बघू शकता शेंगाचं कूट टाकायचं, शेंगाचं टाका, कार शेंगाचंच थोडंसं टाका, दुसरे कुठंही ह्या भाजी अशी करता वेळेस जर तुम्ही दुसरे कूट ॲड केलं म्हणजे कारळ्याचं वगैरे तर टेस्ट बदलू शकते. जर तुम्हाला अशीच चव हवी असेल भाजीची तर तुम्ही थोडंसं शेंगाचं कूट वापरू शकता. तर आता बघू शकता मी इथे थोडंसं गरम पाणी करून टाकलेलं आहे. आता ह्याला छान असं उकळी फुटू द्यायची आणि त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं अगोदर. तर मीठ टाकून हलवून घ्यायची आपल्याला भाजी. तर इथे बघू शकता चवीनुसार मीठ टाकायचं. आपल्या आपण मनापासून केली ना की भाजी खूप छान होते, हे पूर्ण गॅरंटी आहे मला. तर तुम्ही अशी भाजी नक्की केलीत ना तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा की भाजी कशी झाली होती ते. आणि वरून आता कोथिंबीर छान अशी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता आपण फोडणीत जेव्हा आपण लसूण कांदा नाही कांदा आणि टोमॅटो आपण जेव्हा वाटलो त्यावेळेसही तुम्ही थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ शकता वाटण करून, पण मी वरूनच टाकली आहे. तर बघू शकता असं छान असं थिकनेस आलेला आहे आणि छान अशी भाजी झाली आहे. तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा आणि लाईक अँड सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. तर बघू शकता आता ह्याला ना आपण थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. छान अशी उकळी फुटत आहे तर थोडा वेळ थोडंसं गॅप ठेवून झाकून घ्यायचं. आणि आता बघू शकता भाजीला परफेक्ट असा कलर आलेला आहे. तर तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करून बघा आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. तोपर्यंत बाय.